नमस्कार, भीमाशंकर टाइम्स मध्ये आपलं सरस स्वागत. आपण आहोत आज पहाटेच्या टायमाला एक ज्येष्ठ महिला, जवळजवळ 70 ते 80 वयाची ज्येष्ठ महिला, त्या महिलेला लघुशंकेसाठी या ठिकाणी आली होती आणि या ठिकाणी आल्यानंतर बिबट्याने त्यावर हल्ला करून या या ही आपण पाहू शकतो या ठिकाणी टॉयलेटसाठी येताना तिथून दाखवा इकडे. या ठिकाणी ती ज्येष्ठ महिला या ठिकाणी लघुशंकेसाठी आली होती, परंतु इथून बिबट्याने ओढत ओढत बिबट्याने त्या शेताकडे वावराकडे घेऊन गेला एवढ्या लांब आणि त्या महिलेचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. यासाठी जांबूत या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तणावाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आता सर्व नागरिक कोणता फाटा, पंचदळे फाट्यावर रास्ता रोको करण्यासाठी गेलेले आहेत. जोपर्यंत या ठिकाणी वनमंत्री या ठिकाणी येत नाही तोपर्यंत बॉडी हलवून देणार नाही असं या नागरिकांचं मत आहे. आपल्या सोबत आहेत पहा नागरिक काय सांगतात ते. सर, काय घटना झाली, कशी झाली?
काय आता वाघाने नेली इथून आजींला.
हा.
आता ते सगळे लोक आक्रमक झालेत ना.
आक्रमक झाली.
हो.
पण कसं काय झाली घटना, किती वाजता झाली? काय?
सकाळी 6च्या टायमिंगला झाली असं.
6च्या टायमिंगला.
हा.
त्या ठिकाणी कोण होतं?
मग आता इकडे होती ते गायब झाल्यावर लक्षात आलं आपण, मग शोधलं तर तिकडे भेटली आजी असे.
तिकडे भेटली, म्हणजे गायबच झाली होती.
हा. हो.
कोणी पाहिलं नव्हतं का?
नाही, कोणत्या लक्षात नाही आलं. सकाळी सकाळी झालं ना.
सकाळी झालं.
हो.
अजून त्यांच्या घर कुठे आहे त्यांचं?
गे काही पाठी माझ्या.
हे घर आहे का? आणि या ठिकाणी लघुशंकेसाठी आले होते.
हो, लगेच लागली होती.
हा, अजून काय माहिती आहे तुम्हाला त्याची?
आता याच्यापेक्षा नाही काही माहिती. मग आता तिकडे नेल्यावर आम्ही लक्षात आलं बाबा.
हा, काय काय म्हणता?
पायचं ठस येतो येतानी ना, त्या वखारी बसून इकडे येतानी मोकळ्या जागेतून आला तो.
मोकळे जागे.
हा हा.
दाखवा बरं, दाखवा ना कुठे.
चला चला, तसं दाखवूया ना, चला.
आता या ठिकाणी आपण पाहिलं नागरिक प्रचंड आक्रमक झालेले आहेत आणि पंचदळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मोठा रास्ता रोको या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि आपण पाहूया आता कशा प्रकारे घटना झाली, कुठून कुठून कुठं. हे बघा इथं या ठिकाणी आपण चप्पल पाहू शकतो. या ठिकाणी पकडलं होतं, त्या ठिकाणी रक्ताचा काही भाग त्या ठिकाणी आहे. इकडं इकडं दाखवा, इकडं दाखवा. हा, या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी त्या ज्येष्ठ ज्येष्ठ महिलेची या ठिकाणी चप्पल आपल्याला पाहायला मिळते. चप्पल आहेत आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी ठसे पण पाहायला मिळतात आहेत. परंतु जवळजवळ 1000 फुटावर बिबट्याने या ज्येष्ठ महिलेला ओढून नेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या वावरामध्ये वाघा बिबट्याचे ठसे आपल्याला पाहायला मिळतात आहेत.
असे आहेतच की सगळे. आहेत पण.
मोकळ्या याच्यातून आलाय तो.
मोकळ्या याच्यातून आलेलं आहे सकाळी पहाटे पहाटे. आता तुमचं नाव काय दादा?
शिवडोमे.
हो, इकडे घ्या. तुमचं नाव काय?
शिवडोमे. आमच्या इथे पक्का काढलाय ते शिवण्या बोंबे.
बोंबे. 8 दिवस झाले.
शिवन्या बोंबे जो प्रकार झाला होता तो पिंपरखेड या ठिकाणी लहान चिमुकलीचा जीव गेला होता.
आज सुद्धा आहे ना, आज सुद्धा मला टाकी पाणी टाकी पाहिजे म्हणजे अडचण नाही, फक्त पाणी टाकी पाहिजे सुद्धा अडचण नाही, येऊ जाऊ शकत नाही.
त्यामध्ये
पाणी भरायला सुद्धा नाही जाऊ शकत.
हा, जाऊ शकत नाही.
अगदी असं म्हणजे घाबराटीचं वातावरण आहे.
शहर आहे ना ती कन्या इतकी बाकी.
हा, ही अशीच होती ना छोकरी ती, बारीकच होती.
हा, माव नाव तुझे बाकाच आहे, इतकं कंडिशन बेकार आहे.
या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतीचा भाग पाहायला मिळतोय आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सपाटीने येऊन घेऊन जातोय.
काय अडचण नाही, सपाटीने येऊन घेऊन जातो.
बघा आता पाहिलं.
हा, काय अडचण आहे इथं?
तुमचं नाव काय दादा? तुमचं काय नाव?
हा? रोहिदास विठ्ठल वाळून.
काय घटना झाली पहिल्यापासून सांगा.
तिथं ती आजी संडासला म्हणजे संडासवरून बाहेर आली व तिच्या मालकाने पहिली ही गाई बांधली इथं, ते असे बाहेर गेले, वाघ असा आला आणि त्या आजीला तिथून धरून वडीत घेऊन गेला.
ती घटना झाली त्या घटनेच्या ठिकाणी कोणीच नव्हतं का?
अहो सकाळी 6चा टाइम ते पाहिलं ना, आरडा ओरडा होसपर्यंत तर ते वाघ तिकडे घेऊन गेला फार ऊसात तिकडं.
सकाळचं वातावरण. आता कसं एक माणूस तर डेअरिंग करीत नाही ना.
तो आणि असा जाताना इकडून गेला, परत असा निघाला, असा वाकडा तिकडे गेला. मग लोकांना शोधता करता त्या आजीला डायरेक्ट ऊसात नेलं.
हा, तिकडे त्या पूर्ण ऊसामध्ये.
ते माणसं गोळा, बरं एक अन दोन माणसाचं काम आहे का ते वाघा बरोबर जायचं ते.
नाही नाही, डेअरिंग नाही होत. सकाळी सकाळी कोणी पब्लिक नव्हतं ना.
हा, माणसं गोळा होत हे करीसपर्यंत तिकडं आहे ना लय लांब आहे.
कोणत्या ठिकाणी ते दाखवा बरं, पुढे ओढीत नेलं.
प्रेत तिथं अजून.
हा, आपण पाहू शकतो ज्या ठिकाणी आपल्या ज्या ज्येष्ठ महिलेला ओढत ओढत बिबट्याने रस्त्याने ओढत नेलं त्या रस्त्यावरून आता आपण चाललेलो आहोत.
रस्त्याने ओढीत नेलं.
ऐका ना, कोण मला टाकी पाहिजे अवघड झाले.
या ठिकाणी
लय अवघड. म्हणजे धाडच जास्त झालं त्याचं.
ऐका ना म्हणून.
आता आपण पाहतोय काय.
आता रस्त्याने ओढीत नेलं ना, असं उसात नाही ना गेला तू सपाटीने, म्हणजे धाडच त्याच्यात जास्त तयार झालं, शिकार करण्याचं धाडस जास्त झालं.
हा हा,
आता
मग जेव्हा आवाज झाला महिलेचा ओरडताना तेव्हा कोणीच नाही.
ते काय नाही तरी तरी तो घेऊन गेला रस्त्यानेच ना, आवाज झाला तरी तो कुठं रस्ता सोडून गेला.
हा, कुणाची धाडस नाही झाली का?
नाही नाही ना, त्यांनीच अडचण नेलं. लोक मग आरडाओरडा केल्याशिवाय लय लोक गोळा झाल्याशिवाय कोण जातो पुढं.
हा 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 हा, तर आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर
हो का, इकडे नेलं खाली इकडून.
प्रचंड मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हेच ठिकाण आहे ऊसाचं, ऊस आहे. या ऊसामध्ये या ज्येष्ठ महिलेला ओढत ओढत घेऊन गेला होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वन विभागाचे कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसते. त्यामुळे ज्येष्ठ महिलेची बॉडी कुठे आहे? त्या ठिकाणी त्या बाजूला ठेवली का?
कुठून नेली?
परत असा आडवा गेला,
परत मोकळ्या वावरात गेला, त्या महिलेला घेऊन गेला का?
परत खाली. हा, महिलेला घेऊन. आणि तिकडं खाली अजून लय ऊसात नेलेली, तिकडे जाऊन
अख्खं क्षेत्र उसळले खाली.
या ठिकाणी कोणते नेते वगैरे आले होते का?
ते देवदत्त निकम आहे.
निकम साहेब.
नाही का, मला त्या चौकात पत्र हे काय
आणि एक
रास्ता करायचा आहे. कोणी ते नाही काय आमचं होत नाही. आमच्या माझ्या शेजारी का शिवसेना नाही का मुंबई पक्का झाला, काय नाही झालं.
हा, 8 दिवसांनी येतो म्हणते, काय नाही
हा माऊली म्हणला
धरून नेते, परत असं होतंय 8 दिवसात.
आता आपल्याकडे 15 पिंजरे 3 सापडले, अजून काही सापडले नाही.
12 पिंजरं मोकळेच आहेत.
हा मोकळेच आहे.
पाहूया, पाहिलं आपण आता कशा प्रकारे ही घटना झालेली आहे. काही दिवसांपूर्वी आपल्या या 3 किलोमीटर अंतरावर शिवन्या बोंबे या चिमुकलीचा त्या ठिकाणी पिंपरखेड या ठिकाणी बिबट्याने हल्ला करून तिचा मृत्यू झाला होता.
हा बोंबे.
आणि आज या ठिकाणी जांबूत या ठिकाणी ज्येष्ठ महिलेचा या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. भीमाशंकर टाइम्स, आंबेगाव.
नाही आता म्हणा इकडे तिकडे थांबा, इकडे येऊ नका म्हणा कोणी. लवकर निर्णय घ्या, नाही तर जनतेचा उद्रेक वाढेल म्हणा अजून. अहो आता सकाळी 6 वाजता आजीला खाल्ले आणि आता शिक तुमचे दवाखानेवाले येतात, आरोग्य सेवावाले येतात, त्याच्या आता शिक रिपोर्ट घेतात. असं चालतं का? हा, स्वतःचे असलं असतं समजा आपलं घरचा माणूस जर ऑपरेशन करायला नेलं आपण तर लगेच सांगतं का 10 मिनिटामध्ये तुम्ही एकतर रक्ताचा बंदोबस्त करा, अमकं करा, हे ते करा, हा नाही तर तुमचे पेशंट दगवल, अमकं होईल तमकं होईल, तिथं पळापळी करा होता. इथं आमची आजी खाल्लेली हा 7, 3, 4 तास होऊन गेले इथं खाल्लेलं. आता शिक हे आरोग्य सेवावाले येतात, हे सगळे येतात अजून.
सकाळी 6ला झाले ना, 6-7 तास झाले.
हा मग 7 तास झाली. हा, आणि नमुने घेता तुम्ही आता त्या नमुन्याचे काय तुम्ही आता काय ते आहे का त्याचं काही राहिले का? हा, तुम्ही आले तर रक्त आणा, हे करा, रक्त गोठून जाते, सगळं जाते. हा, आता या अधिकारी आलेत, काय येऊन करणार आहे आम्हाला? हा,
उपाययोजनाच नाही.
पूर्ण बिबटे आहे ना इथून नामशेष झाले पाहिजे.
100 ते लावतो, पिंजरे लावतो बोलले, एक सुद्धा अजून नाही.
हा, नाही ना, उद्रेक वाढू शकतो. यांनी जर ठोस भूमिका लवकर नाही घेतली ना, जनतेचा उद्रेक वाढू शकतो. हे कदाचित ना या अधिकाऱ्यांना सुद्धा सोडणार नाही. हे बिबटे जसे मानवाला सोडत नाही ना, तसे जनता सुद्धा अधिकाऱ्यांना सोडणार नाही.
बंदोबस्त लवकर करावा आणि बिबटे हद्दपार करून टाकावं यांनी आपल्या.
यांनी याच्यामध्ये मीटिंग घेतली आहे आणि साहेब स्वतः पॉझिटिव्ह आहे आणि त्यांनी
हे जे होते वारंवार घटना घडतात.
आपण याच्यावर आता निर्णय कधी होणार? नुसतं मीटिंग घेऊन काय फायदा? याच्यावर काय तरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे ना. आता इथं आमच्या दोन गावात तुम्हाला सांगतो, 2 वर्षात 8 लोक खाल्ले.
आश्वासन देतात आणि अजून इथं एखादा वाढदिवस असला का लगेच तिथे हेलिकॉप्टर बिलिकॉप्टर जातात तिथं.
किती लोक खाऊन जाणार?
इथं हा? काल तुमच्या कर्डिले साहेब वारले तिकडे तर लगेच तिथं 10 जण हेलिकॉप्टरने तिथं उतरले तिथं. हा?
यासाठी सल्ला द्यायसाठी.
हा, मग सल्ला द्यायला. आणि इथं आमच्या इकडं माणूस रोज एक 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 मरतोय, तर आम्हाला इथं कोणी बघायला सुद्धा इथे नाही. हा?
नाही, यांच्याकडे काय आहे? त्या बंद झाल्यावर तुम्हाला सांगू की मुलं जर शाळेत कशी जाणार तुम्हाला सांगू.
सगळी चर्चा झाली की गावामध्ये संख्या खूप वाढलेली आहे, तर त्या दिवशी ही पण चर्चा झाली. पालकमंत्री महोदयांनी थेट केंद्रीय वनमंत्र्यांना फोन केला होता, मी स्वतः त्या मिटिंगला होती आणि हे सुद्धा चर्चा झाली की याच्यावरती आपण याला म्हणू की ठोस पर्याय, जसं तुम्ही तुम्हाला सगळ्यांना तीच अपेक्षा आहे, तेच त्याच्यामध्ये आहे.
दुसरं काहीच
ठोस पर्यायासाठी सरांनी पण ते सांगितलं की आपण त्याच्यामध्ये स्थलांतर करण्याचाच विचार करूया की दुसऱ्या राज्यामध्ये वगैरे.
मॅडम, तुम्ही बघितले का त्या बॉडीची काय अवस्था आहे? तुम्ही बघितली का? तुम्ही बघा, जर तुमच्या घरातल्या जर आईची जर व्यवस्था जर अशी झाली ना, अहो तुम्ही अधिकारी म्हणून तुमचा आता स्टॉप आहे का? अख्खा महिनाभर बंद होतील तुमचं कार्यालय. हे आमचं इथं कोण बंद होणार आहे का?
बघितली मी बॉडीची अवस्था, जी झालेली घटना खूप वाईट झाली सणावाराला हे ते.
हा?
आपण याच्यावरती नक्की आम्ही शासन स्तरावरूनच आता ज्या सगळ्या काही तुमच्या ज्या मागण्या आहेत या सगळ्या आपण मी शासन स्तरावरून याच्यावरती
नाही मॅडम, तुम्ही काय कोण इथं तुम्ही फक्त येता आमच्या पैसे येतात, तुम्ही फक्त आमचं फक्त मनधरणी करता तुम्ही. आमचं नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीच कोणी करीत नाहीये.
8 दिवसापूर्वी कलेक्टरनी आदेश दिला होता की आज आम्ही भेटायला येऊ 22 तारखेला.
आता ही 7 8 दिवसामध्ये दुसरी घटना ही परत आमच्या इथे.
ऐका, शब्द दिला होता, शब्द दिला होता रस्ता रोको करून, शब्द दिला होता.
मी सरांची प्रतिनिधीच आहे आणि अजूनही मी तेही सांगते की सर त्यांचे प्रतिनिधी जिल्ह्याचे जे आहेत त्यांना सुद्धा पाठवतात, त्याच्यामुळे
पण 8 तास उलटले, 8 तास उलटले, मान्य आहे ना आम्हाला, 8 तास उलटले.
शासन सांगा मी वाघाने खाल्लं का आम्ही 25 लाख देतो. 25 लाखात माणसाची किंमत
25 लाख माणूस येते काय?
काय करायचं पैसे?
नाही ना, आता शासन म्हणतो 25 लाख आहे. आता शासनाचा जर एखादा अधिकारी जर आपण दवाखान्यात जर मारला, आम्ही देतो 25 लाख रुपये चला त्याला इथं आणून उभा करा, आम्ही मारतो त्याला, देतो गावकरी आम्ही 25 लाख रुपये त्याला, चालेल का?
माणसाची किंमत जर 25 लाख रुपये असेल, बिबट्याची किंमत किती आहे?
हा तेच आपल्याला म्हणायचं ना.
बिबट्याची किंमत जास्त आहे का? मग
त्याला एवढं संरक्षण त्याला काय करून द्यायचं नाही काय? एवढं सरकार त्याचं दहशत घेतं.
बिबट्या जगवायचे, माणसं मारायचे का?
माणसं मारायला किंमत
त्याला वाघ आडवा गेला, घरी आल्यावर त्याला फार बोलता येईल.
आता हे मीडिया कुठपर्यंत गेलं मॅडम? आता ही घटना जी आहे मीडिया पोहोचली का नाही पोहोचली कुठे? सकाळी 6 वाजल्यापासून. हा, आणि आपल्या घरातला जर एखादा माणूस मेला तर म्हणतात 2 तासाच्या आतमध्ये त्याला जाळायला पाहिजे. आम्ही काय करायचं? हा, काय करायचंय? त्या घरातल्या माणसाचं कायच केलेलं नसतं, काय झालेलं नसतं, तरी म्हणतात का 2 तासाच्या आतमध्ये त्याला जाळून घ्या. ही 6 तास झाले बॉडी आमच्या आई तर पडली आमच्यापाशी. हा, आता 8 तास कमीत कमी होत आलेत आता.
त्याला ते बॉक्स पण नाही दिलं शासनाने.
हा? आहे का काय शासनाचा निर्णय? कशासाठी करताय हे? हा, या आमदार खासदार हे मंत्री बिंत्री येतात मतदानाच्या टायमाला, म्हणतात निवडून बिवडून आले का इकडे 25 लाख, तिकडे 25 लाख, इकडे खर्च, इकडे तिकडं. हा? तुम्ही बिबट्यासाठी काहीतरी उपचार करा ना. हा?
नाही नाही मॅडम, विचारा ना, थर्मास बॉक्स का नाही दिलं त्यांनी बॉडीला?
हा?
विचारा की त्यांचा वाघ मारला 100 जमते. विचारा त्यांना अधिकारी.
विचारा ना मॅडम, तुम्ही अधिकारी, तुम्ही विचारा म्हणा थर्मास बॉक्स नाही दिला तुम्ही त्याला.
का नाही दिलं विचारा की लगेच आता आमच्या देखता, म्हणजे आम्हाला पण कळेल ना अधिकारी काम
आहे का नाही? तुम्ही समजा आलेत नाही तर तुम्ही लावा की फोन तुम्ही समोर, आमच्या समोर फोन लावा मॅडम.
त्यांचा मेन अधिकारी
अधिकाऱ्याला फोन लावा ना तुम्ही. हा, आरोग्य विभागाला फोन लावा तुम्ही, तर त्यांना त्या थर्मास काहीतरी सोय करा म्हणून तुम्ही.
अजून त्यांची अँब्युलन्स येते.
हा? लावा ना मॅडम फोन लावा त्याला. नाही नाही इथे काहीतरी मग कमिशनर साहेब म्हटले आले एक तासामध्ये आले, कसले एक तासात आले? त्यांना दाखवायला का? अहो, इथं माणूस बघू दे त्यांना माणूस. हा. बघू द्या, बघू द्या.
उचका उचका.